नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात मराठवाडा सतर्क न्यूज. बदनापूर तालुक्यातील मांडवा गावात जागतिक रेबीज दिनानिमित्त विशेष उपक्रम राबविण्यात आला. कमल प्राणी मानव विकास सेवाभावी संस्था आणि पशुसंवर्धन विभाग, जालना यांच्या मार्गदर्शनाखाली 28 सप्टेंबर रोजी गावातील श्वान आणि कुत्र्यांना रेबीज विरोधी लसीकरण करण्यात आले. या मोहिमेत एकूण 50 कुत्र्यांना लस देण्यात आली. तसेच जनजागृती व मार्गदर्शन कार्यक्रमही घेण्यात आला. संस्थेच्या वतीने रेबीजमुक्त गाव आणि जिल्हाभर रेबीजमुक्त मिशन राबविण्याचा संकल्प करण्यात आला. या उपक्रमासाठी डॉक्टर जालिंदर ढिलपे, डॉक्टर अषय सर, पशुधन विकास अधिकारी, तसेच समाजसेवक आणि ग्रामस्थ यांचे विशेष योगदान लाभले. गावातील सरपंच, माजी सरपंच, स्थानिक कार्यकर्ते आणि श्वानप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मोहिमेमुळे गावक्यांमध्ये जनावरांच्या आरोग्याविषयी जागरूकता वाढण्यास मदत झाली आहे. अशीच स्थानिक सामाजिक व आरोग्याशी संबंधित माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आपले चॅनल मराठवाडा सतर्क न्यूज. गोविंद खरात, प्रतिनिधी.
आज आपल्या गावात जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त, दुग्ध व्यवसाय कार्यालय जालना आणि कमल प्राणी मानव विकास सेवाभावी संस्था यांच्या मार्फत आज 28 सप्टेंबर जागतिक रेबीज दिन मोफत आपल्या गावात राबवण्यात येत आहे. जे भटके श्वान आणि पाळीव श्वान यांना मोफत लसीकरण आपल्या गावात करण्यात येत आहे. तरी सर्वांनी आजूबाजूला जे असणारे आपल्या परिसरात, आपल्या घराजवळ जे श्वान असेल त्यांना इथे घेऊन येऊन त्यांना मोफत लसीकरण करण्यात येणार आहे. तरी सर्वांनी गावकऱ्यांनी इथे घेऊन यावे.